Gavathi Katta, लेखक सचिन मोहन चोभे, भाग पाचवा. अहो काहीतरीच काय बोलताय? पूनमनं आश्चर्याने विचारलं. माझा पण नाही विश्वास बसत. अरे पोपटभाई हा काही साधा आसामी नव्हता. गुजरातच्या आर्थिक, राजकीय आणि सामाजिक सगळ्याच क्षेत्रात त्याची उठबस होती. चव्हाण म्हणाले. तसं नाही अल्पेश, पण मला वाटते की याही बाजूचा विचार करून बघायला हवा. अरे मला याची अगोदरच शंका होती. हे बघ, दीपक आणि टीमला आमच्याकडे पकडून कोणी आणलं? सीआयडीनं. सीआयडी याच्यामध्ये आली ना त्यावेळीच मला शंका आली होती. अरे आम्ही होतोच की पाटील शेठच्या गँगच्या मागावर, पण काहीच पुरावा नव्हता. काहीही पुरावा मिळत नसल्यानं आम्ही शांत होतो. इतक्यात पोपटभाईच्या भावानं मनोज चाचानं सीआयडीकडे तपास करण्याची मागणी केली. गांधीनगरनंही ती तातडीनं मंजूर केली. वरून टीम पण कामाला लागली. पूनम शांतपणे ऐकत होती. ते पुढे म्हणाले, आम्ही सगळ्यांना त्याच टीमकडून ताब्यात घेतलं. त्यांनी पुणे, नाशिक, भरूच, बडोदा आणि इतर ठिकाणाहून सगळ्यांना पकडलं होतं. एकूण तेरा जणांचा समावेश होता त्यामध्ये, असं समजलं मला. आम्ही फक्त सात जणच पकडले होते. इतरांची नावं, पत्ते आम्हाला कोणी काही दिलं नाही. सीआयडीच्या टीमनं हा मुद्दाच तपासात आणला नाही. त्यांनी थेट त्या गुन्हेगारांना ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि आमच्याकडे त्यांना आणून दिलं. आम्ही अजिबात विशेष रिमांड घेऊ शकणार नाही अशी
Sample complete. Ready to continue?